सांग सांग भोलेनाथ विमानसेवा सुरू होईल का? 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 करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू झालीच पाहिजे. सरकार होश में आओ.
चिमणीचा एक संघर्ष चालू.
लोकांना सांगितलं की चिमणीचे अडथळे येते, चिमणी पाडली. आज 3 वर्ष झालं चिमणी पाडून सिद्धेश्वर कार्य काय विमान उडत नाही. हेच त्याच लोक सांगत होते चिमणी आडवी आहे. मग आज 3 वर्ष झालं विमान का उडत नाही, हे देखील आमचा प्रश्न आहे.
मी Solapur शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना इशारा देतो, येत्या एका महिन्यामध्ये जर त्यांनी या विमानसेवेबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर निश्चितपणे कुठल्याही व्हीआयपीचं विमान या ठिकाणी आम्ही काँग्रेस पार्टी उडू देणार नाही, एवढं लक्षात ठेवावं.
Solapur शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि Solapur शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे. तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा, मुंबई, बेंगलोर अनेक माध्यमातून पेपर्सच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्याकडे मोहोळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं. आणि अनेक वेळा आमच्या Solapur शहरातल्या व्यापारी असतील, संघटना असेल, आमचे खासदार प्रणिती शिंदे असतील यांनी मागणी केली किंवा Solapur शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या Solapur शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या Solapur शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही? आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होत आहे. आपण बघितलं आता एक भोलेनाथ ते देखील म्हणतात यांचं काय खरं नाही, जे लोकांचा विश्वास यांच्यावर संपलेला आहे. त्यामुळे हे आंदोलन एक आगळं वेगळं आंदोलन ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली गणेश डोंगरातील विनोद दादा असेल, आमच्या महिला अध्यक्ष सगळ्यांच्या वतीनं एक संदेश Solapur शहराला द्यावा की भारतीय जनता पार्टी हे फक्त गेलभुवडे, फक्त बोलू शकतात, कामं करू शकत नाहीत. आज तुमच्या राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता तुमचे, पण Solapur शहराच्या पदरामध्ये तुम्ही काय टाकणार आहे का नाही? अनेक बजेट होतात, त्या बजेटमध्ये Solapur शहरामध्ये काय नाही, शेतकऱ्यासाठी काय नाही, Solapur शहरासाठी दमडी देखील मिळत नाही. आणि इथं एवढं आज तुम्ही गाजावाजा करताय की विमानसेवा चालू होणार आहे, तर ही विमानसेवा कधी चालू करणार हा आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे. सोलापूरकरांकरता पूर्ण Solapur शहराच्या जनतेच्या वतीनं मी आपल्याला प्रश्न मांडतो की आपण ही सेवा, विमानसेवा कधी चालू करणार ते एकदा खात्रीने आम्हाला सांगावं. 3 आमदार आहे हो, सत्ता त्यांच्या राज्यात, देशात सत्ता त्यांची आहे, पण मोदी समोर एक देखील हे बोलू शकत नाहीत. तिथं जाऊन गप चिडूचूप बसतात, पण Solapur शहरामध्ये फार गाजावाजा करतात. हे फक्त Solapur शहरामध्येच बोलू शकतात, बाहेर गेल्यावर यांचं सगळ्यात महागांची खुर्ची असते आणि इथं मात्र मोठं बोलायचं. असे नेते Solapur शहरामध्ये आहेत, त्यामुळे Solapur शहराची प्रगती होऊ शकत नाही.
Solapur शहर काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व Solapur शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतोय की विमान सेवा सुरू करण्यासाठी हे आंदोलन आज या ठिकाणी करण्यात आलंय. आपण पाहतोय की गेले 2-2.5 वर्ष झालं की सरकार, भाजपाचं सरकार केंद्रातलं असू द्या, राज्यातलं असू द्या, हे वारंवार जनते सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम करत आहे. आणि आज हे आंदोलन करण्याची वेळ का आली, कारण की 26 मेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विमान सेवा सुरू करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. आपण पाहतोय की हे सरकार फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्याचं काम करत आहे. DGCAचा परवाना येऊन 8 महिने झालं तरी सुद्धा हे सरकार आपल्या ठिकाणी या ठिकाणी विमानसेवा सुरू करत नाही. परंतु अमरावतीमध्ये मात्र DGCAचा परवाना 33 दिवस आल्यानंतर 33 दिवसामध्ये 33व्या दिवशी त्यांनी विमानसेवा सुरू केली. पण सोलापूरकरांना मात्र या ठिकाणी वाटाण्याचा अक्षता देण्याचं काम हे सरकार करत आहे. मी Solapur शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना इशारा देतो, येत्या एका महिन्यामध्ये जर त्यांनी या विमानसेवेबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर निश्चितपणे कुठल्याही VIPचं विमान या ठिकाणी आम्ही काँग्रेस पार्टी उडू देणार नाही, एवढं लक्षात ठेवावं.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.